श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमा. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती. तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राचाप्पा मोदी यांचे घरी बैसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा. पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले, तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसवनी दोहोंवरी तिसरीवली बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगालदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडोन हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तिथे समग्र. ऐशी हजारो हजारो नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदाटकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणातरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळ पाहिले परमपावन. काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथूनिया जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत.
ऐसे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्यास्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत. द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभम मस्तु. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय.